जय शिवराय मित्रांनो, आज आहे पाच जुलै. आपण परभणीच्या शहरामध्ये आज प्रवेश केलेला आहे. डिजिटल बोर्डासाठी आपण परभणीमध्ये आलेलो आहेत आणि डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत लाईव्ह देखील घेतला जाणार आहे. तर विशेष म्हणजे पाच जुलैचा अंदाज जो आहे तो आपण कालही दिलेला आहे, पण सविस्तररित्या सांगायचं म्हटलं तर आज सिल्लोड, कन्नड परिसरामध्ये, भोकरदन, जाफराबादमध्ये हलक्या ते मध्यम सटकाऱ्यांना सुरुवात झाली आहे. जळगाव जिल्ह्यातही धुळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पावसाची दमदार हजेरी लागणार आहे. खामगाव, चिखली या मलकापूर परिसरातही आज पावसाचं आगमन हे होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या काही उत्तरेकडील भागांना आज बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस होईल. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये सटकाऱ्यांचं प्रमाण किंवा काळ्याकुट्ट ढगांमधून धारा उतरण्याचं प्रमाण हे अधिक राहणार आहे. तर अशा प्रकारे ही पाच जुलै पार पडेल. पण संध्याकाळच्या वेळेला काही ढगांचे जे काही आगमन होणार आहे, म्हणजे उदाहरणार्थ विदर्भ, अकोला, अमरावती, चंद्रपूर, हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी या भागांमध्ये पावसाचे जे षटकार आहेत ते अधिकरित्या पाहायला मिळतील. पण सोमवार आणि मंगळवार राज्यांमध्ये पावसाची जी परिस्थिती आहे ती मराठवाड्यामध्ये, खानदेश, विदर्भामध्ये सुधारताना पाहायला मिळते आहे. एकंदरीत या वातावरणाचा मागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आहे की विदर्भ आणि मराठवाड्यातल्या लातूर, बीड, परभणी, जालना जिल्हा, त्यानंतर हिंगोली परिसर, छत्रपती संभाजीनगरचे पूर्व भाग, बुलढाणा जिल्हा, तसेच अकोला, वाशिम जिल्हा यामधले वारे जे आहेत ते पूर्णपणे नॉर्मल होताना आठ जुलैची कंडिशन स्पष्टपणे दिसते आहे. वाऱ्याचा जोर आजही महाराष्ट्रामध्ये जर आपण मराठवाडा आणि विदर्भाचं जर पाहिलं तर तो कमी झाल्यासारखा वाटतोय. गरमीच्या लेवलच्या बाबतीत विचार जर केला तर गरमीचा लेवल ही आता इथून पुढे हळूहळू वाढेल. एकंदरीत चित्र असं आहे की वाऱ्याचा जो जोर आहे तो वाढताना चांगल्या पद्धतीनं जो होता तो आता कमी होताना चांगल्या पद्धतीनं दिसतो आहे. त्यामुळे पावसाचे येण्याचे चान्सेस किंवा कुठल्याही माध्यमाचे अंदाज चुकण्याचे चान्सेस आपल्याबरोबर हे आता इथून पुढे कमी राहतील. आता विशेष म्हणजे तारखा बघा, मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांसाठी सोमवार आणि मंगळवार म्हणजे एकंदरीत उद्याची सहा ही काही भागांसाठी, तसेच सात तारीख ही विदर्भाच्या बऱ्याच ठिकाणच्या भागांसाठी, त्यानंतर सोमवार आणि मंगळवार ही जी काही तारखा आहेत यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना दमदार हजेरी, परभणी जालन्यामध्ये सटकार येथे हलक्या ते मध्यमची बरीचशी व्याप्ती आहे. जळगाव, अकोला, अमरावती यामध्ये नव्वद टक्क्याच्या व्याप्तीची शक्यता दाट आहे. मेहकर, लोणार परिसर, घनसावंगी पट्टा, जिंतूर, अंबड पट्टा, त्यानंतर जे काही आष्टी, सेलू, मानवत, पाथर्डी परिसर, त्यानंतर ही जी काही पाथरी बोललो आहे ती परभणीची आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोलीसह पावसाची हजेरी चांगली लागणार आहे.
हिंगोलीच्या सर्व तालुक्यांना दमदार ते जोरदार हजेरी लागणार आहे. पण याच्यामध्ये झडीचं जे स्वरूप आहे ते बऱ्याच ठिकाणी आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचा काही लातूर, सोलापूर जे काही पट्टा आहे, अलिला, देवीनगर परिसर, इथे अकरा जुलैपर्यंत वाऱ्याचा जोर जो आहे तो कमी अधिक प्रमाणात का होईना पण कायम राहणार आहे. त्यामुळे या भागाची सर्वदूरची व्याप्ती सांगता येत नाहीये. पण सर्वदूरच्या व्याप्तीमध्ये विदर्भाचे सर्व जिल्हे नऊ तारखेपर्यंत पूर्ण होतील, पण कव्हरिंगच्या बाबतीत सात आणि आठ जुलै चांगली आहे. त्यामुळे एक दिवस मागे पुढे होण्याचे चान्सेस देखील सात तारखेनंतर असू शकतात. तर एकंदरीत चित्र जे आहे ते अशा प्रकारे आहे. त्यामुळे आज आपल्या युट्यूब चॅनलवरती, ऑफिशियल चॅनलवरती सहा जुलैला जर काही जर इन्स्टॉलेशन पूर्ण झालं तर पाच जुलैला आपण हा लाईव्ह डिजिटल पॅनलच्या नुसार तो घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, डिजिटल पॅनलवरती जे काही आपण मॅपच्या द्वारे तुमच्या भागांवरती मार्किंग करणार आहेत, मार्किंगच्या बाबतीत तुमच्या लोकेशनला कुठली ॲक्च्युअल तारीख आहे, वाऱ्याचे डायग्राम, वाऱ्याचे ॲनिमेशन, वाऱ्यानुसार पावसाचे ॲनिमेशन हे संपूर्णतः तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे तोडकर हवामान अंदाज फेसबुक, युट्यूब किंवा इंस्टाग्रामला सर्च करा, तिथे हे व्हिडिओज असतील. जय शिवराय, धन्यवाद.